ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मुख्यमंत्री फडणवीसांना आमदार राजेश क्षीरसागर यांच्याकडून चांदीची तलवार भेट. कोल्हापूर दौऱ्यावर आलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी नवदाम्पत्य पुष्कराज क्षीरसागर आणि पूजा क्षीरसागर यांचा मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला व त्यांना विवाहाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
एकोणीसशे शहाऐंशी पासून शिवसेना आणि भगवा विचारधारेप्रती एकनिष्ठ राहून हिंदुत्ववादी चळवळीला बळकटी देणे तसेच सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक आणि आरोग्य क्षेत्रातील कार्यामुळे आमदार क्षीरसागर यांनी कोल्हापुरात वेगळी ओळख निर्माण केली असल्याचे गौरवोद्गार यावेळी मुख्यमंत्र्यांनी काढले. ऋतुराज आणि पुष्कराज क्षीरसागर या युवा नेत्यांनीही समाजकार्यात सक्रिय राहावे असे आवाहन त्यांनी केलं. यावेळी मुख्यमंत्र्यांचा चांदीची तलवार, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.